Achalpur नगरपालिका क्षेत्रातील जुड्या शहराला पाणी पुरवठा विभागाअंतर्गत पाणी पुरवठा केला जातो. एकीकडे achalpur शहरातील विलायतपुरा, सरायपुरात पाणी या पावसाळ्याच्या दिवसातही पाणी येत नाही. गेल्या कित्येक दिवसापासून नळ येत नसल्याच्या तक्रारी येथील महिलांच्या आहेत. तर दुसरीकडे achalpur नगरपालिका क्षेत्रातीलच paratwada शहरातील सिव्हिल लाईन परिसरातील वाघामाताकडे जाणाऱ्या या मार्गावर आपण पाहतो की अशा पद्धतीने दररोज मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात आहे. ला सतत जणू एक मोटर पंप सुरू झाला काय अशी स्थिती असून लाखो लिटर पाणी वाहत जात असून नगरपालिकेचे याकडे दुर्लक्ष आहे. एकंदरीत हा जलवाहिनीचा व्हाल असला तरी या व्हालमधून किती लिटर पाणी जावं याचंही एक निश्चित आकलन असतं. मात्र या ठिकाणी काही त्या परिसरातील भट-, भटकंती करणाऱ्या नागरिकांनी या व्हालचा कॉक मोठा करत यातून मोठ्या प्रमाणात पाणी वाया धाडत या ठिकाणी या पाण्याचाही वापर कपडे धुणे व इतर वाहने धुण्यासाठी केला जात आहे. नगरपालिकेने तात्काळ हा वाल दुरुस्ती करावी अशी मागणी या परिसरातील नागरिकांकडून केल्या केल्या जात आहे. सोबतच पाणी वाचवा पाणी जिरवा असा संदेश देणाऱ्या शासनाच्या या संदेशाची अवहेलना नगरपालिका तर करत नाही ना, असंच काही या पाणी वाया चाललेल्या प्रसंगावरून आणि या घटनेवरून दिसून येत आहे.